आपण पाहत आहात लोकनेता न्यूज, रोखठोक सडेतोड.
तपसे काका, उपसभापती भगवानराव मुरलीधर बाप्पा आणि आमचे सुधाकरजी लांब हे सर्वजण उपस्थित आहेत. तर कालच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार लोकसभेचा जाहीर झाला. आमची तर तशी तयारी अगोदरपासूनची चालू आहे, पण ह्या सगळ्या अनुषंगानं आपल्याबरोबर आमदार संगीताताई आणि रमेशरावजी आडसकर साहेब संवाद साधणार आहेत. तर मी प्रथम आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेबांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकार बांधवांबरोबर या ठिकाणी
याची भूमिका आत्तापर्यंतच्या काळामध्ये ठेवलेली आहे. मागच्या वेळेससुद्धा अशोकजी पाटील या ठिकाणी आपल्या तालुक्याचेच होते, तरीसुद्धा आदरणीय ताईसाहेबांना इथे प्रचंड मताची लीड मिळाली होती आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेला सुद्धा आमचा तालुका हा परत एकदा विजयाच्या क्रमांकामध्ये पहिल्या 3 क्रमांकांमध्ये असेल. जे 11 तालुके आहेत त्याच्यामध्ये पहिले 3 जे नंबर असतील त्याच्यात केज तालुका असेल, अशा प्रकारची आमची पूर्ण व्यूहरचना आणि बांधणी झालेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण टीम म्हणून सज्ज झालेलो आहोत आणि तो उद्देश आम्ही साध्य करून आदरणीय साहेबांना जी श्रद्धांजली आहे ती श्रद्धांजली परत एकदा वाहण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज आहोत. याच्या व्यतिरिक्त त्यांचे काही प्रश्न
याच्यानंतर जर काही आपले असतील प्रश्न तर ते मग आपण
आयोजित करण्यात आलेल्या या प्रेसच्या माध्यमातून उपस्थित असणारे आमचे सर्व प्रमुख केज तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि आज मीडियाचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की आज या प्रेसच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधता आला. आज खरं तर हा प्रेस बोलवण्याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की जिल्ह्यावर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ आणि आमचे आमदार आदरणीय सुरेशजी धसांना यांच्या माध्यमातून प्रेस घेऊन त्यांनी उल्लेख केलेलाच आहे आणि आज प्रत्येक तालुक्यामध्ये प्रेस घेऊन आम्हीही आपल्या आपल्या ज्या काही आमच्या भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या तालुक्यामध्ये ज्या काही पुढच्या वाटचाली असतील त्याच्या संबंधात प्रेसला संबोधित करून सांगण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. आज जेव्हा आम्ही खरं तर स्वतःला आज आम्ही भाग्यवान मानतो की आपल्या तालुक्यामधून जेव्हा अशा प्रकारचा समोरचा उमेदवार आलेला आहे तर नक्कीच आदरणीय ताईसाहेबांच्या माध्यमातून आम्हालाही चांगलं काम करण्याची संधी या माध्यमातून मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जे आत्तापर्यंतची लीड राहिलेली आहे तीच लीड पूर्णपणे कायम ठेवत प्रचंड मताच्या लीडचं सहकार्य करून आपले खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंना यशस्वीरित्या जी त्यांची वाटचाल आहे ती पुढे तशीच कार्यरत राहावी यासाठी आम्ही आज सगळेजण टीम म्हणून रणांगणामध्ये उतरण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्या पार्श्वभूमीवर आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन इथे बैठक घेतली आणि आजपासून त्या कार्याला आम्ही शुभारंभ करत आहोत. आदरणीय ताईसाहेबांचं काल आमचं बोलणं झालं आणि ताईसाहेबांनी आदेशित केलं की खाली सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आपापल्या जबाबदाऱ्या निश्चित करून त्या जबाबदाऱ्याच्या अनुसरून त्यांनी तालुकाभर काम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करावं आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण आज एकत्रित आलोत आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने कार्यरचनासुद्धा केलेली आहे. त्याच्यावर कामसुद्धा आमचं उद्यापासून सुरू होईल. खरं तर प्रचाराचं काम उद्यापासून सुरू व्हायचा असा विषयच नाही, कारण प्रचाराचं काम आम्ही ज्या दिवशी निवडणुका जाहीर झाल्या त्या दिवशीच आम्ही सुरू केलेलं आहे. कारण प्रीतमताईंचा याच्या आधी दौरा झाला तेव्हा आम्ही जवळजवळ 3 सर्कल पिंजून काढलेले आहे. त्याच्यामध्ये रमेश भाऊ स्वतः त्याच्यामध्ये पूर्ण त्या दौऱ्याचे नियोजक म्हणून त्यांनी काम बघितलं. नांदूर सर्कलचा दौरा पूर्ण झालेला आहे. म्हणजे आता तालुक्यामधल्या आदरणीय पंकजाताईंनी काही भाग आणि खासदारांनी स्वतः काही भाग असा मिळून जवळजवळ तालुक्याचा प्रत्येक भाग आम्ही निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच पूर्ण केलेला आहे. त्यामुळं 2 जे आमचे दौरे आहेत किंवा 2 राऊंड जे म्हणतो आपण ते राऊंड आमचे आमच्या तालुक्यामध्ये पूर्णपणे चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही नेहमी निवडणुकीच्या काळामध्ये विकास हाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवतो आणि आदरणीय खासदार डॉक्टर प्रीतमताई असतील किंवा आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई असतील यांच्या माध्यमातून आमच्या तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्याभर विकासाचा एक मोठा प्रवाह, मोठी गंगा या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि तोच विकासाचा मुद्दा हाती धरून आम्ही याही निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहे. विकास याच मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की जो विकास आदरणीय खासदार डॉक्टर प्रीतमताईंच्या माध्यमातून झाला आहे, जो विकास आदरणीय पंकजाताईंच्या माध्यमातून झालेला आहे, त्या विकासाच्या बळावर येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही प्रचंड मताची लीड आदरणीय ताईसाहेबांना देऊन या ठिकाणी.